विवाहित महिलेचं एका युवकाशी अफेअर होतं. दोघे लपून-छपून भेटायचे. पण प्रेम आणि सुगंध कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपत नाही. इथे सुद्धा असंच काहीतरी झालं. एक दिवस प्रियकर आपल्या विवाहित प्रेयसीला भेटण्यासाठी पोहोचला. त्याचवेळी तिच्या सासू-सासऱ्यांनी दोघांना रोमॅन्स करताना पकडलं. त्यानंतर इतका आरडाओरडा झाला की ही गोष्ट सगळ्या गावात पसरली. दोघांचे लग्न लावून दिले. हैराण करणारी बाब म्हणजे महिलेचा पती म्हणाला की, माझी पत्नी जर त्याच्या प्रेमात असेल तर तिचं त्याच्याशी लग्न लावून देतो. बिहारच्या भागलपूरमधील हे प्रकरण आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंगेर जिल्ह्यातील तालापूर राहणाऱ्या साक्षीचं बदललेलं नाव लग्नापूर्वी अंगारी गावच्या बिट्टू उर्फ सिकंदर कुमार सिंहसोबत लग्न झाले. त्यानंतर काही दिवसांतच बिट्टू रोजगार शोधत बेंगळुरूला गेला. याच दरम्यान साक्षी पूर्व प्रियकर राहुल सिंगच्या पुन्हा संपर्कात आले. दोघे जवळ आले. बिट्टूने गावातच कुटुंबापासून स्वतंत्र राहण्यासाठी एक वेगळी खोली बनवलेली. तिथे साक्षी एकटी राहायची. पती घराबाहेर असल्याचा तिने फायदा उचलला. साक्षीने पाच दिवस आधी पूर्व प्रियकर राहुलला घरी बोलावले. कुटुंबाने संशय येऊ नये म्हणून तिने तब्येत ठीक नाही, जेवण बनवू शकत नाही असे कारण दिले. राहुल घराच्या छतावर एका छोट्याशा खोलीत राहायचा. पंचायत बोलावण्यात आली. काल रात्री साक्षीचे सासू-सासरे तिच्यासाठी जेवण घेऊन आले. त्यावेळी त्यांनी अचानक नको त्या अवस्थेत पाहिलं. त्यानंतर एकच गोंधळ सुरू झाला. ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली. पंचायत बोलावण्यात आली. पंचायतीत निर्णय झाला त्यानुसार दोघांचे गावातच लग्न लावण्यात आले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत दोघांकडून स्टॅम्प पेपरवर लिहून घेण्यात आले की आता पती-पत्नी म्हणून एकत्र राहतील. त्यानंतर राहुलचे कुटुंबीय तिथे पोहोचले. हिंदू रीतिरिवाजानुसार मुलीचे मुलीला निरोप दिल्यानंतर तिला घरी घेऊन गेले.